की आजच्या या सभा मंडपामध्ये दादा तिसऱ्यांदा येत आहे आणि आज लोकसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून उमेदवार आढळराव दादा यांच्या प्रचारासाठी मान्य उपस्थित असणारे राज्याचे उपमुख्यमंत्री, महाराष्ट्राच्या राजकारणात एक प्रखर विचाराचा माणूस, करायचं म्हणलं तर करणार, मागं हटणार नाही अशा जिद्दीचा आणि हिंमत असणारा एक नेता अजितदादाच्या रूपाने आज आम्हाला संबोधित करण्यासाठी येत आहे. मी त्यांचं जाहीर स्वागत करतो. उपस्थित असणारे उमेदवार आढळराव पाटील आहेत, आमचे देवेंद्र शाह साहेब आहेत, नेते आहेत, त्याचप्रमाणे मानसिंग भैया पातुरकर आहे, आमच्या या तालुक्याच्या भाजपच्या नेत्या बलांडे ताई आहेत, मंगलदास बांदर आहे, प्रदीपदादा वळसे पाटील आहे व्हाईस चेअरमन, घोडगंगेच्या संचालक आहेत, जिल्हा परिषदच्या सदस्य आहेत आणि अनेक स्टेजवर बसलेले मान्यवर नेते मंडळी आहेत. समोर बसले प्रचंड संख्येने या विभागातली जनता, बंधू आणि भगिनी, मित्रांनो, आज दादा टाकळे हजेरा तिसऱ्यांदा आलेले आहेत आणि ते सांगण्यासाठी आलेले आहेत. तुम्हाला काय सांगण्यासाठी आलेले आहेत तर आढळराव दादा हे युतीचे आणि त्याचप्रमाणे राष्ट्रवादीचे उमेदवार आहेत, त्यांना मतं द्या म्हणून सांगण्यासाठी आलेले आहेत. मला सांगायचंय, हे सांगत असताना तमाम माझ्या बांधवांना विनंती करणार आहे मी, ज्या वेळेला दादा सांगतात त्यावेळेला दादा स्वतः कर्तव्य तुमच्यासाठी काय केलंय हे सुद्धा सांगणं गरजेचं आहे. ज्या वेळेला माणूस समाजाकरता करतो त्याच माणसाला सांगण्याचा, भाषण करण्याचा अधिकार आहे. आज कुकडी प्रकल्पाच्या संदर्भात समोर नदी वाहती, भरभरून पाणी चालले, तिकडे कुकडीला पाणी सोडले, या उघड्या डोळ्याने तुम्ही पाहता, हे सगळं श्रेय दादांना आहे. दादाने जर केलं नसतं तर पाणी हे करमाळा आहे तिकडे चाललं होतं, नदीला सोडायचं नाही, कॅनाला सोडायचं नाही, शिरूर तालुक्याला पाणी द्यायचं नाही, असा या नगरवासियाचा आणि काही आमदारांचा प्रयत्न होता तो हाणून पाडून दादा आणि वळसे पाटलांनी हे ऐतिहासिक काम केलेलं आहे. आज उघड्या डोळ्याने पहा मित्रांनो, समाजाला विकास दिसतो का नाही हे जरा विकासाचं पहा. अरे लोकांना प्यायचं पाणी नाही, इथं भरभरून नद्या वाहतात. कोणाचं काम आहे? अजितदादाचं आणि वळसे पाटलाचं काम आहे. आणि मग ज्यांनी काम केलं त्याला मत द्यायचं नाही. कोणाची सहानुभूती आहे? जो पाणी पळवितोय त्यांची सहानुभूती ठेवायची. मित्रांनो, कुकडी प्रकल्पाच्या बरोबरच मी सांगू इच्छितो, मी या तालुक्याचा 10 वर्ष प्रतिनिधी. काही लोक मला म्हणले, अहो तुम्ही कोणाच्या बरोबर जाताय? मी म्हणलं, ज्यांनी विकासाचं पर्व या भागामध्ये आणि राज्यामध्ये निर्माण केलं, ज्याच्याबरोबर 10 वर्ष आमदार म्हणून पाहिलं, ज्यांचं काम महाराष्ट्राच्या विधान पाहिलं, सभेमध्ये पाहिलं आणि शासनामध्ये पाहिलं, त्या अजितदादा आणि वळसे पाटलांच्या बरोबर जाण्याचा निर्णय मी घेतला. का घेतला? तुमच्या हिताकरता घेतला. आज काही म्हणतात, अहो गावडे साहेब कसे काय हो तिकडे गेले? अरे गावडे साहेब हा जनतेतला माणूस आहे, लोकांचा माणूस आहे, लोकांकरता वाटेल ते करण्यासाठी केलेलं आहे. माझ्या घराण्याने या समाजाकरता योगदान दिलेलं आहे. माझ्या घराण्यातली 4 माणसं 4 गाड्या आज रोज फिरतात, कोणाच्या दुःखात जात्यात, लग्नात जात्यात, सुखदुःखात जात्यात. असा कुठलं कुटुंब आहे मला या भागामध्ये? आणि म्हणून मला या समाजाच्या हिताकरता निर्णय घेण्याचा अधिकार आणि योग्य दिशेने नेण्याचा या समाजाला अधिकार मला आहे. आणि म्हणून मी अजितदादाच्या आणि वळसे पाटलाच्या बरोबर जाण्याचा निर्णय घेतला. तो निर्णय माझ्या स्वार्थासाठी घेतला नाही, तुमच्यासाठी घेतलेला आहे. आता कोणी काय म्हणतोय गपची बोलतोय, सहानुभूतीची रांड आहे बरं का. अरे तुझा प्रपंच, तुझा माल उभ्या डोळ्यांनी जळाला असता, कोट्यावधी रुपयाचे डाळिंब, ऊस, कांदा कशाच्या जीवावर काढता तू? निश्चय सहानुभूतीच्या जीवावर काढतो का? तुला जर पाणी मिळालं नसेल काय मिळत? आणि पाणी देण्याची ताकद फक्त दादा आणि वळसे पाटला. तुमचा वाली या भविष्यकाळात कुकडी प्रकल्पामध्ये फार मोठा संघर्ष होणार आहे आणि त्या संघर्षामध्ये जर दादा आणि वळसे पाटील जर शासनामध्ये नसतील तर तुम्हाला आम्हाला कोणी रे वाली नाही, कोणी तुमचं घार खाणार नाही, मी मराठी शब्दात सांगतो. आणि म्हणून मित्रांनो, मी तुम्हाला या भागाच्या दिशेने पाहतो. या भागामध्ये दादा डिंबा उजवा करण्यासाठी भूमिपूजनाकरता मी आमदार असताना आणलं होतं. त्या डिंब्याकरांचं पाणी आता या भागामध्ये फिरत आहे, मिनापिरांचं पाणी फिरत आहे, नदीवरचे बंधारे भरले जात आहेत. कुकडीला थोडं पाणी कमी पडलं तर आमचं रात्रीच 50 लोकांचं शिष्टमंडळ गेलं. मला त्या शिष्टमंडळात गेलेल्या लोकांना सांगायचे की लोकांना सांगा, तुम्ही नुसतं शिष्टमंडळ नेऊ नये, दादाने जर आदेश केला नाही तर खाली थेंबे येणार नाही. तर दादा सांगू इच्छितो, कोकणीला पाणी खाली पोहोचलं नाही, ते सुद्धा पाणी म्हशापर्यंत आणि खालीपर्यंत पोहोचलं पाहिजे. तसे आदेश अधिकाऱ्यांना द्या. पुन्हा मला माहिती आहे, चास कमानच्या प्रकल्पासाठी मी आमदार असताना एका वेळेला 60 कोटी रुपये दिले आणि तो कॅनल दादांनी पूर्ण केला. मला आमदार असताना सांगताना समाधान वाटलं. आणि म्हणून मित्रांनो, आज विकासाची गंगा आणण्याचं स्वप्न प्रत्यक्ष कृतीत आणण्याचं सामर्थ्य कोणाला असेल तर ते अजितदादाचं आहे. आढळराव पाटील साहेब आपले उमेदवार आहेत. 3 वेळा ते आधी निवडून गेले, आम्ही त्यांना कधी मदत केली नाही. पण आज आम्ही त्यांच्याकरता जीवाचं रान करतोय, रात्रीचा दिवस करतोय. का करतोय? दादाने दिलेला उमेदवार आहे, वळसे पाटलांनी दिलेला उमेदवार आहे, राष्ट्रवादीचा उमेदवार आहे आणि उमेदवार या नात्याने एक अनुभवी आणि कर्तबगार उमेदवार आहे, म्हणून आम्ही करतोय. विरोधक काही बडबड करतात, काही आहो, ही काय ग्रामपंचायतीची निवडणूक आहे, ही काय सोसायटीची निवडणूक आहे, ही लोकसभेची निवडणूक आहे. आणि लोकसभेच्या निवडणुकीत आज मोदी सरकार राष्ट्रीय नेता उभा आहे. जरूर कांद्याच्या प्रश्नावर लोक नाराज होते. आता कांद्याचे बंदी उठवली, बाजार वाढायला लागले. मित्रांनो, माझा शब्द आहे, लोकसभेची जर निवडणूक झाल्यानंतर हा कांदा तुमचा 40-50 रुपये गेल्याशिवाय राहणार. हे माझे शब्द आहे. आणि म्हणून मी जसं इथं झालं तसं मीना कालव्याचं सुद्धा काम पाहिजे त्या पद्धतीने झाले नाही, ते सुद्धा मीना कालव्याला पाणी सोडण्याबद्दल सुद्धा दादांनी प्रयत्न करावे. दुसरा एक प्रश्न आहे दादा, आमचं पुनर्वसन उठावं म्हणून तुम्ही GR केला डोंगरगणपासून तर पिंपरखेडपर्यंत, पण तो GR माझ्या खिशात आहे, मी तुम्हाला त्याची प्रत देतो, त्याची अंमलबजावणी होत नाही. 10-15 गावात त्या सगळा GR झाला, परंतु आधी प्रशासन त्याची अंमलबजावणी करीत नाही. ते करण्यासाठी त्वरित आदेश द्यावा. आणि आमच्या डोंगरगण येथे या घोड नदीवर एक बंधारा झालेला आहे, तो मोठ्या पावसाने गायबच झालेला आहे. त्याला दुरुस्तीचा प्रस्ताव मंत्रालयामध्ये आहे. आम्ही निवडणूक झाल्यानंतर तुमच्याकडे येऊ, तुम्ही तो करणार आहे याबद्दल खात्री आहे आणि ते करावं, त्याचं निवेदन ग्रामस्थांनी आत्ताच आणलेलं आहे. इतर काही महत्त्वाचे छोटे मोठे कामं आहे, ते कामं तुमच्या सगळ्यांच्या वतीनं मंत्रालयामध्ये सरकार त्यांचं अजून 7-8 महिने राहिलेले कामं, राहिलेले विकास कामं आपण जरूर घेऊ. मी दादाच्या वतीनं ग्वाही देतो, वळसे पाटलाच्या वतीनं ग्वाही देऊ. एवढी सोन्यासारखी माणसं तुमचं जीवन घालण्यासाठी शासनामध्ये असताना कुठल्या रस्त्याला वेगळ्या रस्त्याला जाऊ नका, एवढीच नम्र विनंती करतो. राजकारणामध्ये उभे हयात 50 वर्ष घालवले मी, ते या समाजाकरता घालवलेले आहे, माझ्या स्वार्थाकरता. मी स्वार्थाकरता घालवले असते तर बरोबर हिल्ला एखाद्या बंगल्यात राहिलो असतो, पण तुम्ही तुमच्यात राहतो, तुमच्यात फिरतोय. याचं कारण की माझ्या लोकांना चांगले दिवस मिळावे आणि ते मिळवायचे असेल तर चांगल्या नेत्याच्या मागे जावे आणि ते नेता कोण असेल तर अजितदादा आणि वळसे पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस त्यांची आहे. तरुणांना माझी विनंती आहे, तुम्ही जर वेगळ्या दिशेने गेला आपल्या भागातलं मतदान पोल ना पोल वळसे पाटील पाहणारे, अजितदादा पाहणारे. एवढ्या प्रचंड संख्येने अख्ख्या उन्हात तुम्ही इथं आलात. तसंच उद्या 13 तारखेला मतदानामध्ये तुम्ही प्रत्येक गावचा पोलात दाखवून द्या, दादा उद्या मुंबईला गेल्यावर पाहिजे ते काम तुमचं करायची ग्वाही मी देतो. पुन्हा आपल्या सगळ्यांच्या वतीनं भक्कमपणाने पाठिंबा देऊन 80 ते 90% मतदान.